नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. खूप खूप स्वागत आहे. दिवाळी झालेली आहे. दिवाळीचं गोड फराळ खाऊन कंटाळा आला असेल तर नॉनव्हेज सारखीच टेस्ट लागणारी, परंतु नॉनव्हेज नाही, व्हेज खाणाऱ्यांसाठी ही सोया मसाला फ्राय भाजी आहे. ती तुम्ही रोटी बरोबर किंवा जिरा राईस बरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा तुम्ही नुसतीही टेस्टला घेऊन खाऊ शकता. चला तर मग आता आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य बघूया. इथे मी एक वाटी सोया चंक्स घेतलेले आहेत, ते धुवून घेतलेले आहेत 2-3 पाण्याने आणि गरम पाण्यामध्ये मी हे 1-2-3 तास चांगले भिजवून घेणार आहे. हे बघा, असे मी धुवून घेतलेले आहेत आणि गरम पाण्यामध्ये 2-3 तास भिजत ठेवलेले आहे. सोया चंक्स अतिशय पौष्टिक असतात आणि खूप सुंदर आणि हॉटेलमध्येही ही डिश मिळते, त्यामुळे ही डिश तुम्ही नक्की करून बघा. अजूनही तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. हे बघा, गरम पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहेत, चांगले फुलले आहेत, अगदी मोठे मोठे झालेले आहेत. मसाला बघूया. इथे मी एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, लसूण तव्यावरती मी भाजून घेतलेला आहे गुलाबी रंग होईपर्यंत. ही ग्रेव्ही आहे, हा तुम्ही मसाला तयार करून घ्यायचा आहे. अगदी कमी साहित्यामध्ये, कमी मसाल्यामध्ये ही भाजी आपली तयार होते. नक्की करा. अगदी कमी मसाले, कांदा, लसूण आणि खोबरं एवढंच 3 मसाले आहेत. बाकी दुसरा कुठलाही मसाला पण घालायची गरज नाही, तरीही चवीला अगदी भन्नाट लागते. हे बघा, आता भिजलेले आहेत. 3 तास मी भिजत ठेवले होते, त्यातलं मी धुवून पाणी काढून घेतलेलं आहे, पिळून एकदम कोरडे करून घेतलेले आहेत. कढईमध्ये एक चमचाभरच तेल घातलेलं आहे. कमी तेलात अगदी उत्कृष्ट भाजी तयार होते. नक्की ट्राय करा. तुम्ही माझ्या या पद्धतीने नक्की एकदा करून बघा. काहीही मसाले आणि काहीही मेहनत जास्त लागत नाही, झटपट होते. आता तेल गरम होते. हा वाटण मी तयार करून घेतलेला आहे कांदा लसूण खोबऱ्याचं. आता हे मी कढईमध्ये तेल गरम होतंय तोपर्यंत व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील व अशाच वेगवेगळ्या चवीच्या रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. तेल गरम झालेलं आहे, आता मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. मसाला एक 3-4 मिनिटं चांगला परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. सर्व मसाला मी घालून घेतला आहे. असा कढईमध्ये चांगला हलवून घ्यायचा आहे आणि 3-4 मिनिटं चांगले परतून घ्यायचं आहे. म्हणजे ही ग्रेव्ही अगदी आपल्या सोया चंक्सला मसालेदार ग्रेव्ही चिकटते, नाहीतर काय होतं, कोरडा कोरडा मसाला, सोया चंक्स वेगळे आणि ग्रेव्ही वेगळी असं न होता हे बघा अशा पद्धतीने तुम्ही मसाला फ्राय करून घ्या, म्हणजे सर्व मसाला ह्या सोया चंक्सला चिकटेल आणि भाजी अगदी चविष्ट होईल. तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. आता मसाला परतत आलेला आहे. आता आपण हे अजून चांगली वाफ देऊन घ्यायची आहे मसाल्याला. वास खूप मस्त येतोय. आता हे वाटीभर सोया चंक्स चांगले धुवून झालेले आहेत, भिजत झालेले आहेत, ते घालून घ्यायचे आहेत. बघू शकता सगळा मसाला हा सोया चंक्सला लागतोय. इतका हे चटपटीत म्हणून तुम्ही असेही स्नॅक्सला खाऊ शकता. मुलांना टिफिनमध्ये द्यायलाही चांगले पौष्टिक आणि हेल्दी आहे. शिवाय यामध्ये थोडंसं गरम पाणी घालून तुम्ही ग्रेव्ही पण करू शकता. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मी अर्धा चमचा garam masala घातलेला आहे आणि पाव चमचा लाल तिखट घातलेला आहे. एकदम भन्नाट चवीची ही आपली सोया चंक्स झालेले आहेत, बघू शकता. आता मी यावर एक झाकण ठेवून एक 4 ते 5 मिनिटं त्यांना वाफ देऊन घेणार आहे. कशी वाटली रेसिपी नक्की कळवा आणि हो, व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. बघा हे 5 मिनिटांनी चांगले फुलून आलेले आहेत आणि ग्रेव्ही ही चांगली मिक्स झालेली आहे. असेच तुम्ही खाऊ शकता. मस्त आणि चटपटीत झालेले आहे. वरून कोथिंबीर घालायची आहे. तुम्हाला जर ग्रेव्ही हवी असेल तर यात थोडंसं अर्धी वाटी गरम पाणी घातलं तर ग्रेव्ही तयार. म्हणजे एकाच मसाल्यामध्ये 2 प्रकारच्या भाज्या होतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.